प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्रातलंच नव्हे तर संपूर्ण देशातलं राजकीय जे वातावरण आहे ते अत्यंत दूषित आणि प्रदूषित झालेलं आहे. राजकारणातली विश्वासार्हता हा तर वादाचा विषय होताच, परंतु इतकं विश्व अविश्वसनीय वातावरण हे यापुढे या पाठीमागे कधीच नव्हतं. ऑपरेशनच्या नावाखाली वेगवेगळे प्रयोग, राजकीय कूटनीतीचे प्रयोग हे केले जात आहेत आणि महाराष्ट्रातलं असेल, देशातलं असेल, राजकारणामध्ये फूट पाडणं, पक्ष फोडणं, एकमेकांचे लोकप्रतिनिधी पळवणं, आमदार आणि खासदारांना आमिष दाखवणं, त्यांना आपल्याकडे वळवणं, सत्तेचं बेरजेचं राजकारण करत असताना कशा पद्धतीनं विरोधी पक्ष हा खिळखिळा होईल, इतर पक्ष नेस्तनाबूत होतील आणि आपण आणि आपला पक्ष हा सर्वांवर राज्य करेल, सर्वत्र आपल्याच विचाराचं सरकार निर्माण झालं पाहिजे, आपलाच विचार शिरजोर झाला पाहिजे, शतप्रतिशत आपलंच राजकारण यशस्वी झालं पाहिजे, अशा पद्धतीची मनीषा ठेवणारी लोक आज राजकारणामध्ये शिरजोर ठरतायत. प्रत्येकाला विचार स्वतंत्र आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रकटीकरणाचं स्वातंत्र्य आहे, परंतु हे प्रत्येकाचं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे हे मान्यच करायचं नाही आणि केवळ आपण स्वातंत्र्याचा उपभोग घ्यायचा, इतरांना मात्र त्यांचे विचार प्रकटी करण्याची संधी द्यायची नाही आणि त्या सर्वांना आपल्या वळचणीखाली आणायचं, आपलं प्रभुत्व निर्माण करायचं, अशाच पद्धतीची मनीषा बाळगणारे लोक आज राजकारणामध्ये शिरजोर ठरतायत.
मित्रांनो, सत्तेचं गणित जुळवण्यासाठी लोकप्रतिनिधींना आमिष दाखवायचं, त्यांना विचारधारा बदलायला लावायची, त्यांना ज्या मतदारांनी निवडून दिलं त्यांचा अपमान करायचा, अवहेलना करायची आणि रातोरात हे लोकप्रतिनिधी आपली आयडिओलॉजी, आपली विचारधारा, आपलं प्रिन्सिपल हे सगळं विसरून लाभाकडे जातात. सत्तेचा लाभ, पैशाचा लाभ, मोह, माया ही प्रतिष्ठा ही सगळ्यांना खुणवते आणि म्हणून प्रत्येकजण ही सत्तेची सदोपंदरी आहे त्याकडे आकृष्ट होत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं सामाजिक, सार्वजनिक आणि राजकीय वातावरण जर आपण पाहिलं तर कोण कधी कुठल्या पक्षामध्ये जाईल, कोण कधी कुठल्या पक्षातनं इकडे येईल हे काही सांगता येत नाही. अत्यंत अविश्वसनीय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि संभ्रम, संशय हा सर्वत्र बळावलेला आहे. आणि यामध्ये भरीत भर म्हणून की काय, महाराष्ट्रातील जी पत्रकारिता आहे ही विशेषत्वाने ही पत्रकारिता हे अफव्याचं अफवा जी आहे त्याचं पीक पेरते, आवई उठवली जाते, अफवा पिकवली जाते, संभ्रम आणि संशय निर्माण केला जातो आणि अविश्वसनीय वातावरण निर्माण केलं जातं आणि सर्वच पक्ष, विचारधारा, नेते यांच्याबद्दल एक कुलुषित असं वातावरण, अविश्वसनीय वातावरण हे निर्माण केलं जातं. बातम्यांचा स्रोत काय आहे? टेबल न्यूज बनवल्या जातात. हल्ली पत्रकार खबऱ्यांचं काम करतात आणि एका ठिकाणी बसून मोहमायाचा लाभ घेऊन ह्या बातम्या तयार केल्या जातात आणि ह्या बातम्या राजकारणात फूट पाडण्यासाठी, पक्षापक्षामध्ये फूट पाडण्यासाठी, विचारधारेमध्ये फूट पाडण्यासाठी, जात, धर्म, पंथ, वंश अशा वेगवेगळ्या आधारे समाजामध्ये विघटन करायचं, समाजात समाजामध्ये एकमेकांमध्ये दोष रोष निर्माण करायचा, भेदभाव निर्माण करायचा आणि त्यामधनं अस्थिर वातावरण निर्माण करायचं. आणि एकदा काय राजकीय अस्थिर वातावरण निर्माण झालं तर ह्या पत्रकारांचं आर्थिक वजन वाढतं आणि ह्या वजनवाढीसाठी प्रत्येकजण आता कार्यरत आहे. बातमीचा कुठलाही आधार नसताना हल्ली टी व्ही मीडिया जो आहे त्यातनं बातम्या पसरवल्या जातात, एकमेकांना त्या बातम्या हस्तांतरित केल्या जातात आणि त्यातून महाराष्ट्रातलं सामाजिक राजकीय वातावरण हे प्रदूषित केलं जातं. वेगवेगळे प्रयोग केले जातात. सांगितलं जातं टायगर ऑपरेशन आहे, काय वेगवेगळी त्यांना अशी नावं दिली जातात. अमुक तमुक पक्षातनं एवढे आमदार खासदार फुटणार आहेत, ते अमुक तमुक पक्षात जाणारे आहेत, अमुक तमुक पक्षाचा पाठिंबा काढल्यानंतर अमुक तमुक पक्षाचे खासदार आमदार हे सत्तेला सहभाग देणार आहेत, पाठिंबा देणार आहेत. आणि ह्या काल्पनिक बातम्या, ह्या टेबल न्यूज करण्याचा प्रयत्न हल्लीचे पत्रकार करतायत. शोध पत्रकारिता आता कुठं दिसतच नाही, अभ्यास विवंचना नाहीच आणि लोकांमध्ये जाऊन, समाजामध्ये जाऊन काही अभ्यास नीती अवलंब करून तर्कशुद्ध असे काही निकष काढून विवंचन करून लोकांची मतं जाणून घेऊन बातमी तयार करण्याचा जो प्रयोग होता तो आता संपुष्टात आला की काय असंच आता वाटू लागलेलं आहे. म्हणून मित्रांनो, राजकारणाचा प्रभाव हा समाजातल्या सर्व घटकांवर पडतो. म्हणून राजकारणातली अविश्वसनीयता ही समाज मनावर समाज मनावर मनोबलावर परिणाम करते, सभोवतालच्या वातावरणावर परिणाम करते. आणि म्हणून फोडाफोडीचं राजकारण हे अस्थिरता निर्माण करतं. वेगवेगळ्या पद्धतीनं हे जे प्रयोग केले जातात, राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण होतंय, षडयंत्र केलं जातं, कूटनीती केली जाते, एकमेकांना संपवण्याची भाषा केली जाते आणि अशाच पद्धतीचं हे अस्थिर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण जे प्रदूषित झालेलं आहे ते वातावरण चांगल्या पद्धतीने निर्माण करण्याचं काम काही समाजसुधारकांनी हाती घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, सर्वच गोष्टी राजकीय चष्म्यातनं पाहणं, राजकीय दृष्टिकोनातून पाहणं हे सोडून दिलं पाहिजे. महाराष्ट्राप्रती तुमची आजी आपली काहीतरी कर्तव्यनिष्ठता आहे, जबाबदारी आहे, याचं भान ठेवून काही समाजसुधारकांनी हे अस्थिर झालेलं राजकीय वातावरण हे सुरळीत करण्यासाठी पुढं आलं पाहिजे. सर्वच म्हणतात राजकारणाची कशा पद्धतीने गटारगंगा झालेली आहे, परंतु ती साफ करत असताना आपले हातसुद्धा घाण होणार आहेत. आणि हे सगळं समजून उमजून आपण आपल्या ह्या महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय, सांस्कृतिक हे वातावरण आहे याचा बदल करण्यासाठी, त्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी, त्यामध्ये नवनिर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी आपली कटिबद्धता ही सिद्ध केली पाहिजे, पुढे आलं पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान जे कोणी महाराष्ट्रावर प्रेम करणारे आहेत त्या सर्वांना मी ह्या निमित्ताने करतो. आपण पुढे आलो पाहिजे. आपण राजकारणात नसलो तरी आपले एक सामाजिक निष्ठता आहे, कर्तव्यता आहे. एक नागरिक म्हणून आपण पुढे येऊन हे जे अस्थिर वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या विरोधात आपण आपली भूमिका बजावण्यासाठी पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून फोडाफोडीच्या ह्या राजकारणाला महाराष्ट्र कंटाळलेला आहे, मतदार कंटाळलेला आहे. महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावभावनेचा, संवेदनाचा विचार आता कुणी करत नाही आहे. आणि म्हणून हे मनोबल, ही भावना, ही संवेदना, ही वेदना, ही मतदारांची भावना आपल्याला एक जन आंदोलनाच्या रूपानं प्रकट करावी लागेल. आणि महाराष्ट्रातलं हे वातावरण हे साफ करण्यासाठी, यात परिवर्तन करण्यासाठी, याच्यामध्ये विश्वसनीयता आणण्यासाठी आपण सर्वांनी पुढे येऊया, अशाच पद्धतीचं विनम्र आवाहन आजच्या ह्या व्हिडिओच्या निमित्ताने करतो. मित्रांनो, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची आणि मतदारांची भावना मी बोलून दाखवतो. कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही विचाराचं मी समर्थन करत नाही. फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना, लोकांच्या मनातल्या भावना ह्याच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून बोलत असतो, प्रकट करत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.